जमलेल्या माझ्या सगळ्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनो, हे इतकं नालायक सरकार आहे आणि खोटं बोलणार आहे. आत्तापर्यंत एक बी त्यानं गोष्ट बोललेली कुठलीच केली नाही त्यांनी. शेतकऱ्याला आता त्याला म्हणते ओला दुष्काळ जाहीर करता येत नाही. ओला दुष्काळ म्हणजे बोलीभाषा आहे. आणि पाणी जर करायला आले गावोगावाला येतात, पण रोडच्या खाली सुद्धा उतरत नाहीत. त्यांना काय समजतं शेतामध्ये काय चाललंय, काय नुकसान झालंय काय माहिती आहे. पीक तर वाहून गेलंच गेलंय, पण शेत सुद्धा वाहून गेलंय. आता काय बघायला येणार आहे साहेब? पंचनामा करायला सुद्धा कोण येत नाही. आम्ही परवा तलाट्याला सांगितलं की पंचनामा करा, ते म्हणले आमच्याकडे कसला GR आला नाही, काय आलं नाही, फक्त मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय, आमच्याकडे अजून काही आलं नाही. मग हे इतकं खोटं आणि त्याच्यामुळं इथून पुढं आता ही जी गर्दी आहे फक्त इथे संभाजीनगरची आहे साहेब. इथून पुढं जर मोर्चा न्यायचा असेल मंत्रालयामध्ये सगळ्या शेतकऱ्याचा मोर्चा घेऊन जाऊ आणि मंत्रालय ह्यांचं बंद पाडू आपण सगळे शेतकरी मिळून. मालाला भाव नाही, <clears throat> अनुदान नाही, हेक्टरी 50,000 रुपये ह्यांना द्यावेच लागतील. शेतभराचा सातबारा कोरा ह्यांना करावाच लागेल. <clears throat> आणि इथून पुढे सगळेजण एकत्र राहू. त्यांना फक्त प्रश्न केला की साहेब हेक्टरी किती देणार आहोत, जाहीर करा मदत सगळ्याच्या समोर. तर मला म्हणले राजकारण करू नको. शेतकरी कशा राजकारण करेल? राजकारण तर त्यांनी करते, त्यांना पूर्ण राजकारण माहिती आहे.